नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मस्त बनवणार मी tawa Anda masala. तर बघा इकडे मी अंडे छान असे उकडायला ठेवलेले आहेत आणि आता आपण अंडे उकडत आहेत तोपर्यंत ग्रेव्ही तयार करून घेऊ. तर इकडे मी खोबरं घेतलेले आहे अर्धे वाटीला कमी, एक लसणाचे कांडे घेतलेले आहे अख्खी आणि दोन कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे आणि असे चिरून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे कांदे नॉर्मल भाजून घ्यायचे आहेत. तर बघा इकडे तवा छान असा गरम झालेला आहे आणि कांदे छान असे भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत कलर चेंज होत नाही तोपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर आपण अंडा भुर्जीची पण रेसिपी बघितलेली आहे, परत आपण अंडा करीचा पण व्हिडिओ बघितलेला आहे. तर आज मी tawa Anda masala बनवणार आहे. तर खूप छान भाजी लागते ही सुद्धा. तर बघा अशा प्रकारे आता कांदा छान असा भाजला गेलेला आहे. कांदा आता आपण काढून घेऊ. कांदासुद्धा जास्त भाजायचा नाही, नॉर्मलच भाजायचा आहे. तुम्ही कच्चा जरी वापरला तरी चालेल. आता कांदा भाजला गेला आहे. आता जे खोबरं घेतलं मी तर ते खोबरं पण भाजून घेणार आहे. खोबरं मी थोडं कमी घेतलेलं आहे, कारण तुम्हाला जर खोबरं जास्त आवडत असेल तुम्ही खोबरं पण वाढवू शकता. मी खोबरं कमी घेतलेलं आहे. तर कांदा आणि खोबरं छान असा भाजला गेलेला आहे. आता आपण मसाला तयार करून घेऊ. तर इकडे बघा मी खोबरं, जिरं, लसूण आणि कांदा, कोथिंबीर आता हे छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा इकडे मी छान असे ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे आणि अंडे पण छान असे उकडले गेले होते. आणि बघा छान असे एका अंड्याचे मी दोन भाग केलेले आहेत, असे कट करून घेतलेले आहेत. आणि आता इकडे तवा पण छान असा गरम झालेला आहे. आता तव्यावरती आपण तेल टाकून घेऊ. तर तेल थोडं मी कमी टाकणार आहे. तर इकडे मी एक पळी तेल घेतलेले आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. आणि आता आपण जे अंडे जे दोन दोन भाग केलेले आहेत तर ते अंडे छान असे पलटे करून घ्यायचे तव्यावर आणि दोन मिनटं छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघा मी सगळे अंडे असे तव्यावर पलटी करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला एक ते दोन मिनटं छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता याच्यावर आपल्याला तिखट, मीठ असं मा टाकून घ्यायचं आहे. तर इकडे मी थोडं मीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, हळद पावडर आणि तिखट. आता आपल्याला या मसाल्यामध्ये अंडे छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर एक ते दीड मिनटं झालेलं आहे, मस्त बघू शकता तुम्ही. आता गॅस कमी करायचा आहे आणि अजून परत अंडे असे पलटे करून घ्यायचे आहेत.
बघू शकता मी खूपच छान असा कलर आलेला आहे. आता अशा प्रकारे सगळे अंडेसुद्धा पलटी करून घ्यायचे आहेत. तर सगळ्यांनाच आवडेल अशी tawa Anda masala आज बनवायचा आहे मस्त. तर छान असा कलरही आलेला आहे, बघू शकता तुम्ही, छान फ्राय झालेले आहेत अंडे. आता आपण सगळे आता हे अंडे तव्यावरून काढून घेऊ. आता मी दोन ते तीन मिनटं छान असे फ्राय करून घेतलेले आहेत, छान असे कडक झालेले आहेत मस्त. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता तुम्ही कलर खूपच छान आलेला आहे. आणि फ्राय करताना गॅस कमीच ठेवायचा, मीडियमच ठेवायचा आहे. आता आपण जी ग्रेव्ही तयार केलेली ती छान अशी तेलामध्ये फ्राय करून घेऊ आता. तर आपण याच तव्यामध्ये अंडे फ्राय केले होते आणि आता याच्यातच परत मी आता ग्रेव्ही पण भाजून घेणार आहे. तर इकडे मी दोन ते अडीच पळ्या तेल घेतलेलं आहे आणि याच्यात आता आपण जो मसाला तयार केला होता कांदा, खोबरं, लसूण, तर तो मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे. आणि मी कमी साहित्यात दाखवलेले आहे, तुम्ही याच्यामध्ये टमाटासुद्धा वापरू शकता, पण मी टमाटा घेतलेला नाही आहे. तर आता तीन ते चार मिनटं छान असा भाजून घ्यायचा आहे हा मसालासुद्धा. तर बघा छान असा भाजला गेलेला आहे, बघू शकता तुम्ही मसाला खूप छान भाजला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार मसाले घ्यायचे आहेत. तर इथं मी गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चम्मच, अर्धा चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच आपला काळा मसाला, अर्धा चम्मच धना पावडर आणि चवीनुसार थोडीशी हळद पावडर टाकायची. आता हे सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचे आहेत दोन ते तीन मिनिटासाठी. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे मस्त आणि दोन मिनटं एकत्र छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा छान मसाला तयार झालेला. आता नॉर्मल मी थोडं पाणी टाकते आणि थोड्या पाण्यात थोडं शिजवून घेते मी, म्हणजे जे आपण मसाले टाकले तर ते करपणार नाहीत. तर कमी पाण्यामध्ये मी छान असं शिजवून घेते. तर मसाला छान असा तयार झालेला आहे. आता आपण थोडंसं अजून पाणी टाकायचं आहे. तर मी एक ते दीड कप पाणी ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये.
आणि आता परत एक मिनटं या पाण्यात छान अशी एक उकळी काढून घ्यायची. आता आपण जे अंडे फ्राय केले तर ते सगळे अंडे आता याच्यात या मसाल्यामध्ये असे ॲड करायचे आहेत. तुम्ही नॉर्मल रस्सा पण ठेवू शकता किंवा एकदम फ्राय पण अशी कोरडी सुकी भाजी बनवू शकता. तर मी सुकीच बनवणार आहे. अशा प्रकारे सगळे अंडे आता आपल्याला दोन ते तीन मिनटं छान असे शिजवून घ्यायचे आहेत. आता एक ते दीड मिनटं झालेलं आहे. आता आपण परत सगळे अंडे जे आहेत ते पलटी करून घेऊ, एक एक करून. तर थोडा मीठ टाकते मी. अगोदर पण आपण मीठ टाकलेलं आहे, तर आता थोडं कमी टाकायचं आहे. थोडेसे चवीनुसार कोथिंबीर. तर आता सगळे अंडे आता मी परत पलटी करून घेते. खूपच छान असे tawa Anda masala तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. खूपच दिसायलाच इतकं सुंदर दिसते, तर खायला किती सुंदर दिसेल. तर आपले tawa Anda masala तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. सर्वांनाच आवडेल अशी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल अशी tawa Anda masala fry छान असं तयार झालेली. तेल खूप सुंदर सुटलेले आहे मस्त. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. गॅस बंद करायचा आहे. तर मी तुम्हाला एका एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर खूपच छान अशी आजची रेसिपी तयार झालेली मस्त. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.